Hello everyone, welcome to Double Academy Pune. आज आपण बघणार आहोत आपली MPSC MES exam 2025 ची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्यामध्ये आपले 144 सिव्हिल इंजिनिअरिंगचे पदे आहेत. त्याच्या आपण आता संपूर्ण अभ्यासक्रम बघणार आहोत. काय अभ्यासक्रम राहणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पूर्व परीक्षेसाठी आणि परीक्षा पद्धती कशी राहणार आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत बघायचे आहे, व्हिडिओला लाईक करायचे आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचे आहे. त्यासोबतच बघा, आपण अकॅडमीमध्ये नागपूर महानगरपालिकेची 2025 साठी बॅच स्टार्ट केलेली आहे. त्यासोबत ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंट बॅच सुद्धा आपण स्टार्ट केलेली आहे. आपल्या इथे BMC, WRD, NMC, MGP ह्या सगळ्या बॅचेस आपण हे सगळे बॅचेस आपण all direct recruitment batch online स्वरूपामध्ये स्टार्ट केलेली आहे. ऑनलाईन स्वरूपामध्ये आपले बॅच असणार आहे. त्यामध्ये आपले बॅचचे वैशिष्ट्य आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर, प्लस जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांना आपण टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट मोफत स्वरूपामध्ये देणार आहोत. व्हिडिओ डाउनलोड सुविधा आणि डिजिटल बोर्डवर तुम्ही लाईव्ह क्लास बघू शकता, लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहेत. बॅचची फीस फक्त 2000 रुपीज आहे आणि 1 इयर व्हॅलिडिटी आहे. तुम्हाला 2000 मध्ये 1 इयर व्हॅलिडिटी भेटणार आहे. बॅच जॉईन करायची असेल तर तुम्हाला अकॅडमीचा नंबर आहे 8010457760, यावर तुम्ही कॉल करून बॅच जॉईन करू शकता. आता आपण MESच्या आपलं स्थापत्य अभियान महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा 2025 साठी आपला जो एक्झाम पॅटर्न आहे तो काय राहणार आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. आपलं पहिला पेपर 1 आणि पेपर 2 दोन याच्यामध्ये पेपर होते. 400 मार्काचा आपला पेपर होत असते. बघा, पेपर 1, आपला पेपर 1 राज्यसेवा, वन सेवा आणि आपला अभियांत्रिकी तिघांचा एकच आपला कंबाईन पेपर होणार आहे. पेपर 1 बघा आपला 200 मार्कचा असते आणि पेपर 2 200 मार्काचा. ड्युरेशन आहे आपलं 2 आवर्स. यामध्ये पेपर 1 मध्ये डिग्री लेवलचे क्वेश्चन राहणार आहेत. पेपर 2 मध्ये topic number 1 to 5 degree level आणि टॉपिक नंबर 6 क्लास 10th लेवलचे आपले क्वेश्चन्स राहणार आहेत आणि टॉपिक नंबर 7 क्लास 10 ते 12 लेवलचे ह्यामध्ये आपल्याला क्वेश्चन्स राहणार आहेत. ठीक आहे. आणि आपलं जे मीडियम आहे मराठी आणि इंग्लिश दोन्ही मीडियम मध्ये आपली एक्झाम असणार आहे. तुम्हाला मराठी पण क्वेश्चन राहणार आहेत आणि इंग्लिशचे पण, दोन्ही मधून तुम्हाला जे तुम्हाला कम्फर्टेबल आहे तुम्ही त्याच्याने सॉल्व्ह करू शकता.
सामान्य अज्ञान पेपर 2 सीसॅट हा क्वालिफिकेशन असून अर्हता प्राप्त करण्यासाठी किमान 33 गुण मिळवणे आवश्यक आहे. यामध्ये 33 गुण मिळवणे आवश्यक आहे. या पेपरमध्ये किमान 33 गुण प्राप्त करणाऱ्या उमेदवारांना पेपर क्रमांक 1 मधील गुणांच्या आधारे महाराष्ट्र नागरिक सेवा राजपत्रित मुख्य परीक्षा गुणवत्ता यादीमध्ये यादी तयार करण्यात येईल. आणि बघा, प्रत्येक चुकीच्या उत्तर तालिकेच्या म्हणजे आपला 1/4 यामध्ये आपली निगेटिव्ह मार्किंग, आपल्या पेपरमध्ये निगेटिव्ह मार्किंग सुद्धा असणार आहे. 1/4 ही निगेटिव्ह मार्किंग असणार आहे आपली. एखाद्या प्रश्नाची एकापेक्षा अधिक उत्तरे दिली असल्यास ज्या उमेदवारांनी उत्तरपत्रिकेत पूर्ण वर्तुळ चिन्हासकट केले नसेल अशा प्रश्नाचे उत्तर चुकीचे समजले जाणार आहे. म्हणून तुम्ही जे वर्तुळ करतात आपला त्याला बरोबर करायच्या. प्रश्नाच्या उत्तरिकेत आपला 1/4 निगेटिव्ह मार्क असणार आहे. वरीलप्रमाणे कार्यपद्धतीच्या अवलंबून असताना एकूण गुणांची बेरीज अपूर्णांक तरीही ती अपूर्णांकच राहील व पुढील कारवाई त्यांच्या आधारे करण्यात येईल. एखाद्या प्रश्नाचे उत्तर अनुत्तरित असल्यास तशा प्रकारची नकारात्मक गुणांची पद्धत लागू असणार नाही. ठीक आहे. त्यासोबत आता आपण बघितलंय की आपला एक्झाम पॅटर्न काय राहणार आहे. आपला पेपर 1 आणि पेपर 2, पेपर 1 200 मार्काचा, पेपर 2 200 मार्काचा. ठीक आहे. हे आपला डिग्री, ज्यांची डिग्री कंप्लीट झालेला आहे ते लोक पेपर देऊ शकतात. ठीक आहे. ते आपलं हे आपण आता एक्झाम पॅटर्न बघितलं आहे. यामध्ये आपला सिलेबस काय असणार आहे हे आपण बघणार आहोत. सिलेबस बघा, पेपर 1 200 मार्काचा आहे. यामध्ये current event of state, national and international importance, then आहे history, history of India, Indian national movement with some weightage of Maharashtra. ठीक आहे. हिस्ट्री इंडियाची आणि इंडियन नॅशनल मुवमेंट्स. ठीक आहे. आता महाराष्ट्राचे वेटेजनुसार विचारणार आहे. Then Maharashtra, India आणि वर्ल्डची जॉग्राफी विचारणार आहे तुम्हाला. महाराष्ट्र, इंडिया आणि वर्ल्डची physical, social, economic geography of Maharashtra, India, the world. Then fourth आहे इंडिया आणि महाराष्ट्राचे polity and governance, constituent, political system, Panchayati Raj, urban governance, public policy, right issues etcetera. Then economics मध्ये economics and social development, sustainable development, polity, inclusion, demographics, social sector initiatives etcetera.
Then general issues on environmental, ecological, biological and climatic changes. Environmental issue मध्ये environmental ecology, biodiversity, climatic change, they do not require subject to specialization. आणि नेक्स्ट आहे जनरल सायन्स. हे आपलं पेपर 1चं सिलेबस आहे, जो 200 मार्क्सचा तुमचा पेपर होणार आहे. त्यानंतर बघा, पेपर 2 चं काय सिलेबस आहे तुमचं? 200 मार्क्सचं कॉम्प्रिहेन्शन राहणार आहे, interpersonal skill including communication skill. Second आपला सीसॅटचे जो पेपर आहे, सीसॅट मध्ये logical reasoning and analytical ability also. ठीक आहे. Then decision making and problem solving question सुद्धा राहणार आहेत यामध्ये. फिफ्थ आहे general mental ability. Then basic numerology, numbers and their relations, order and magnitude, class 10th लेवलच्या. Data interpretation, chart, graph, table, data sufficiency, हे पण क्लास 10th लेवलचं आपल्याला राहणार आहे. आपलं सीसॅटचे पेपर आहे. 7 बघा, Marathi English language comprehension skill. ठीक आहे. हे आपलं क्लास 10th आणि 12th लेवलचं राहणार आहे. Question relating Marathi and English language comprehension skill, class 10, 12, last items in the syllabus paper will tested through passage Marathi and English language without providing class translation thereof question papers. ठीक आहे. The question will be multiple choice. Multiple choice question असणार आहेत. ऑब्जेक्टिव्ह टाईपचे आपले क्वेश्चन असणार आहेत. क्वेश्चन आणि चार ऑप्शन. थर्ड नोट मध्ये आहे, it is mandatory for candidate to appear both papers of Maharashtra Civil Services Gazetted Prelims. ठीक आहे. The purpose of evaluation, therefore candidate will be considered for evaluation in the case he or she does not appear in both papers of Maharashtra Civil Gazetted Prelim exam. दोन्ही पेपर आपल्याला द्यायचे आहेत. ठीक आहे. Then okay, हे 7 डिसेंबर 2022. ओके. हे आपलं एक्झाम पॅटर्न आहे आपल्या महाराष्ट्र, जी आपली महाराष्ट्र इंजिनिअरिंग महाराष्ट्र MES, आपला महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेस जो आपला पेपर होणार आहे, महाराष्ट्र स्थापक अभियांत्रिक सेवा 2025 प्रिलिम्स एक्झामचे आपला हा एक्झाम पॅटर्न आहे. यामध्ये आपले 200 मार्काचे प्रिलिम्स होणार, 400 मार्काचे प्रिलिम होणार आहे. पेपर 1 आपलं 200 मार्काचं असणार, पेपर 2 200 मार्काचा. त्यासोबत आपलं हे सिलेबस, यामध्ये आपलं GS आणि सीसॅट असणार आहे.
तुम्हाला एक्झाम आपल्या पूर्व परीक्षेच्या एक्झाम सिलेबस समजणं असणार, जे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यासोबतच आता आपण बघूया, आपल्या अकॅडमीमध्ये आपण all direct recruitment batch start केलेली आहे. ही बॅच आपण सिव्हिल इंजिनिअरिंगसाठीच खास स्टार्ट केलेली आहे. म्हणजे बॅचचे वैशिष्ट्य आहेत जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे recorded lecture plus test series आणि ई बुक नोट मोफत स्वरूपामध्ये असणार आहे. लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहेत. तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही अकॅडमीचा नंबर आहे 8010457760 यावर कॉल करून बॅच जॉईन करू शकता. किंवा तुम्हाला काही अधिक इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्ही या नंबरवर कॉल करा. आपली बॅचची फीस फक्त 2000 रुपीज आहे आणि 1 इयर व्हॅलिडिटी आहे. तुम्ही एका वर्षापर्यंत ही बॅच कधी पण बघू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचे आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि हा व्हिडिओ आपल्या फ्रेंड्सला सुद्धा शेअर करायचा आहे. Thank you.